शेपूची भाजी कट करून स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. धुवून आता मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. आणि ते पाहू शकता मी अर्धी भाजी टाकून त्यावर डाळ टाकलेली आहे मुगाची. त्यानंतर राहिलेली भाजी त्यावर टाकून घेणार आहे. आणि इथे पाहू शकता एकदम आता कढई भरून भाजी दिसत आहे. तर थोडीशी कमी झाली की त्यावर वाटण टाकून घेणार आहे. तोपर्यंत पाहू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची याचे वाटण करून घेतलेले आहे. ते अशा पद्धतीने आबडधोबड थोडेसे वाटलेले आहे. त्यानंतर आपली भाजी थोडीशी कमी झाली तर त्यावर मी हे वाटण टाकून घेतले. आता पाहू शकता तुम्ही भाजी थोडीशी कमी झालेली आहे आणि अशा पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान भाजी होती. आणि अशाच पद्धतीने भाजी जर केली तर तुम्ही परत परत ह्याच पद्धतीने कराल. आणि नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदात आणि खूप चांगला जावो. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी झाली. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता इथे मी परत एकदा मिक्स करून घेतली भाजी आणि पाहू शकता याला पाणी खूप छान सुटलेले आहे. पाण्याची अगदी काहीच गरज लागत नाही. इथे भाजी मी स्वच्छ धुवून टाकली होती, तर थोडीशी ओलसर भाजी असतेच. तर आता यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. आणि तुम्ही म्हणाले तेल पिवळं दिसत आहे, तर हे तेल मी कोथिंबीरच्या वड्या जेव्हा तळल्या त्यासाठी मी वापरलेलं होतं, त्यामुळे त्याला कलर आलेला आहे पिवळा. आणि भाजीसाठी थोडंसं जास्तच तेल वापरलं तर भाजी खूप छान होते. पाहू शकता आता तेल टाकल्याच्या नंतर मी परत हे मिक्स करून घेणार आहे आणि अगदी 5 ते 10 मिनटं परत शिजवून घेणार आहे. आणि माझी ही पद्धत वापरून बघा, तुम्ही याच पद्धतीने नेहमी भाजी कराल. मी अगोदर काहीच तेल वगैरे टाकलेलं नव्हतं. आता शिजत आल्याच्या नंतर मी तेल वगैरे टाकलं आणि आपण मध्यंतरी डाळ टाकली होती आणि त्याच्यानंतर वरून वाटण टाकलं होतं. तर डाळही खूप व्यवस्थित शिजलेली आहे आणि शेंगदाण्याची लसणाची चवसुद्धा भाजीला खूप छान आलेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे भाजी. हा खूप छान सुवाससुद्धा येत आहे आणि पाहू शकता खाण्यासाठी भाजी तयार आहे. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. तोपर्यंत मला कमेंट करून सांगा माझी रेसिपी तुम्हाला आवडलीत का, आणि परत भेटू. चल तर चला, धन्यवाद.